चंदगड वन विभागाच्या वतीने एक लाख वृक्ष लागवडीचा संकल्प, ॲडव्होकेट संतोष मळविकर फाउंडेशनचा पुढाकार, नांदवडे येथे करण्यात आला पहिल्या टप्प्याचा शुभारंभ. ज्या पद्धतीने आपण रक्तदान करतोय तसंच वृक्षदान करणं ही आता काळाची गरज बनली आहे. ज्या प्रकारे रक्तदानाने एखाद्याचा जीव वाचवू शकतो तसंच या वृक्षदानामुळे आपल्या मुलांचं भविष्य वाचणार आहे. त्यामुळेच भविष्यात जितकं महत्त्व रक्तदानाला आहे तितकंच महत्त्व वृक्षदानाला द्यावं लागणार असून त्याची सुरुवात आज नांदवडे येथे ॲडव्होकेट मळवीकर फाउंडेशनच्या माध्यमातून होत असल्याचं मत भाजप कार्यकारिणी सदस्य संग्राम कुपेकर यांनी व्यक्त केलं. ॲडव्होकेट मळवीकर फाउंडेशन, पाटणे वन विभाग, चंदगड वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने एक लाख वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ नांदवडे येथे पाच हजार वृक्षारोपण करून पार पडला. यावेळी कुपेकर बोलत होते. यावेळी अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील, शिवसेना जिल्हाध्यक्ष सुनील शिंत्रे, काँग्रेस तालुका अध्यक्ष संभाजीराव शिरोलीकर, मनसे नेते नागेश चौगुले, काँग्रेसचे विद्याधर गुर्बे, पाटणे वन परिक्षेत्र अधिकारी प्रशांत आवळे, चंदगड परिक्षेत्र अधिकारी नंदकुमार जाधव, विलास पाटील, इकोकेनचे P R O Babasaheb Desai, Angad Jadhavar, Raju Redekar, R I Patil, sarpanch Rajendra Kamble, advocate Santosh Malvikar foundation अध्यक्ष बापू शिरगावकर, सुनील शिंदे, संपत पेडणेकर, दयानंद गावडे, सुनील नाडगौडा, अनिल गावडे यांच्यासह नांदवडे हायस्कूलचे प्राचार्य, शिक्षक, ग्रामस्थ आदी उपस्थित होते.